नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण टाटा ग्रुपच्या दिग्गज कंपनी टी सी एसचा क्वार्टरली रिझल्ट बघणार आहोत. आणि मित्रांनो, एवढंच नाही तर मित्रांनो, टी सी एसने कोणत्या बिझनेसपासून किती रेव्हेन्यू जनरेट केला आहे ते पण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, आपण आज ज्या कंपनीबद्दल बोलणार आहोत त्या कंपनीचे नाव आहे टी सी एस, म्हणजे टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस लिमिटेड. तर या कंपनीचा करंट शेअर प्राईज आहे चार हजार चौवेचाळीस रुपये आणि या कंपनीने आपल्या शेअर होल्डर्सला लास्ट वन इयरमध्ये नाईन पॉईंट सिक्स झिरो पर्सेंटचे रिटर्न दिले आहे. आणि या कंपनीचा मार्केट कॅपिटलायझेशन आहे चौदा लाख कोटी रुपयापेक्षाही जास्तीचा, जवळपास पंधरा लाख कोटी रुपयांचा. आणि मित्रांनो, टी सी एसने दहा रुपयाचा इंट्रीम डिव्हिडंट आणि सहासष्ट रुपयाचा स्पेशल डिव्हिडंट अनाऊन्स केला आहे. म्हणजे टी सी एसने टोटल शहात्तर रुपयांचा डिव्हिडंट अनाऊन्स केला आहे. चला आता बघूया या शहात्तर रुपयाच्या डिव्हिडंटचा बेनिफिट कोणाला मिळणार आहे. तर मित्रांनो, टी सी एसने शहात्तर रुपयाच्या डिव्हिडंटसाठी रेकॉर्ड डेट फिक्स केली आहे सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस. म्हणजे मित्रांनो, जो कोणी टी सी एसचे शेअर सोळा जानेवारी किंवा त्याच्या पहिले परचेज करेल त्याला टी सी एसच्या दहा रुपयाचा इंट्रीम डिव्हिडंटचा आणि सहासष्ट रुपयाच्या स्पेशल डिव्हिडंटचा बेनिफिट मिळेल. तर चला मित्रांनो, चला बघूया टी सी एसचा क्वार्टरली रिझल्ट. तर मित्रांनो, हे सगळेचे सगळे अमाऊंट इथे करोडमध्ये दिलेले आहे. आणि मित्रांनो, हे आहे इयर ऑन इयर बेसिसचे कम्पॅरिझन आणि हे आहे क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसचे कम्पॅरिझन. तर मित्रांनो, डिसेंबर दोन हजार तेवीसच्या क्वार्टरमध्ये टी सी एसचा रेव्हेन्यू फ्रॉम ऑपरेशन होता साठ हजार पाचशे त्र्याऐंशी कोटी रुपये, जो इयर ऑन इयर बेसिसवर वाढून या क्वार्टरमध्ये आला आहे त्रेसष्ट हजार नऊशे त्र्याहत्तर कोटी. आणि मागल्या क्वार्टरमध्ये टी सी एसचा रेव्हेन्यू फ्रॉम ऑपरेशन्स होता चौसष्ट हजार दोनशे एकोणसाठ कोटी रुपये, जो क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर कमी होऊन आला आहे त्रेसष्ट हजार नऊशे त्र्याहत्तर कोटी. चला आता बोलूया टी सी एसच्या टोटल इन्कमबद्दल. तर या कंपनीचा total income year on year बेसिसवर एकसष्ट हजार चारशे पंचेचाळीस कोटी रुपयेने वाढून या क्वार्टरमध्ये आला आहे पासष्ट हजार दोनशे सोळा कोटी रुपये. आणि मित्रांनो, टी सी एसचा टोटल इन्कम मागल्या क्वार्टरमध्ये होता चौसष्ट हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी कोटी, जो क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर वाढून पासष्ट हजार दोनशे सोळा कोटी रुपये आला आहे. चला आता बोलूया टी सी एसच्या टोटल एक्सपेन्सेसबद्दल, म्हणजे खर्चबद्दल. तर मित्रांनो, टी सी एसचा टोटल एक्सपेन्सेस मागल्या वर्षी क्वार्टर थ्रीमध्ये होते पंचेचाळीस हजार सहाशे अठ्ठावन्न कोटी रुपये, जो इयर ऑन इयर बेसिसवर वाढून या क्वार्टरमध्ये आले आहे अठ्ठेचाळीस हजार पाचशे पन्नास कोटी रुपये. आणि टी सी एसचा टोटल एक्सपेन्सेस मागल्या क्वार्टरमध्ये होता अठ्ठेचाळीस हजार नऊशे छप्पन कोटी रुपये, जो क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर कमी होऊन या क्वार्टरमध्ये आला आहे अठ्ठेचाळीस हजार पाचशे पन्नास कोटी रुपये. चला आता बोलूया टी सी एसच्या प्रॉफिट बिफोर टॅक्सबद्दल. तर मित्रांनो, एका वर्षाआधी टी सी एसचा प्रॉफिट बिफोर टॅक्स होता चौदा हजार आठशे एकोणतीस कोटी रुपये, जो इयर ऑन इयर बेसिसवर वाढून या क्वार्टरमध्ये आला आहे सोळा हजार सहाशे सहासष्ट कोटी रुपये. आणि मागल्या क्वार्टरमध्ये टी सी एसचा प्रॉफिट बिफोर टॅक्स होता सोळा हजार बत्तीस कोटी रुपये, जो क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर वाढून या क्वार्टरमध्ये आला आहे सोळा हजार सहाशे सहासष्ट कोटी रुपये. चला आता बोलूया टी सी एसच्या प्रॉफिट फॉर the पिरियडबद्दल, म्हणजे नेट प्रॉफिटबद्दल. तर मित्रांनो, मागल्या वर्षी क्वार्टर थ्रीमध्ये टी सी एसचा नेट प्रॉफिट होता अकरा हजार सत्त्याण्णव कोटी रुपये, जो इयर ऑन इयर बेसिसवर वाढून या क्वार्टरमध्ये आला आहे बारा हजार चारशे चौवेचाळीस कोटी रुपये. आणि टी सी एसचा नेट प्रॉफिट मागल्या क्वार्टरमध्ये होता अकरा हजार नऊशे पंचावन्न कोटी रुपये, जो क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर वाढून या क्वार्टरमध्ये आला आहे बारा हजार चारशे चौवेचाळीस कोटी रुपये. चला आता बोलूया या कंपनीच्या ई पी एसबद्दल. तर मित्रांनो, हा जो ई पी एस असतो हा फक्त रुपीजमध्ये असतो, नाही हा लाखमध्ये असतो, नाही करोडमध्ये असतो. तर मित्रांनो, टी सी एसचा E P S year on year बेसिसवर तीस पॉईंट एकोणतीस रुपयाने वाढून या क्वार्टरमध्ये आला आहे चौतीस पॉईंट एकवीस रुपये. आणि मागल्या क्वार्टरमध्ये टी सी एसचा ई पी एस होता बत्तीस पॉईंट ब्याण्णव रुपये, जो क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर वाढून आला आहे चौतीस पॉईंट एकवीस रुपये. तर चला मित्रांनो, आता बघूया टी सी एसने कोणत्या बिझनेसपासून किती रुपयांचा रेव्हेन्यू जनरेट केला आहे. तर मित्रांनो, टी सी एसने डिसेंबर क्वार्टरमध्ये banking, financial services and insurance सेगमेंटमधून तेवीस हजार चारशे एक्क्याऐंशी कोटी रुपयांचा रेव्हेन्यू जनरेट केला आहे. तसेच टी सी एसने मॅन्युफॅक्चरिंग सेगमेंटमधून सहा हजार एकशे चौऱ्याण्णव करोड रुपयाचा रेव्हेन्यू जनरेट केला आहे. तसेच टी सी एसने कन्झ्युमर बिझनेसमधून दहा हजार पस्तीस कोटी रुपयांचा रेव्हेन्यू जनरेट केला आहे. तसेच टी सी एसने कम्युनिकेशन, मीडिया अँड टेक्नॉलॉजीज सेगमेंटमधून अकरा हजार नऊशे एकोणनव्वद कोटी रुपयांचा रेव्हेन्यू जनरेट केला आहे. तसेच टी सी एसने लाईफ सायन्सेस अँड हेल्थकेअर सेगमेंटमधून सहा हजार चारशे सव्वीस कोटी रुपयांचा रेव्हेन्यू जनरेट केला आहे. आणि मित्रांनो, तसेच टी सी एसने अदर्स बिझनेसपासून पाच हजार आठशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयांचा रेव्हेन्यू जनरेट केला आहे. आणि मित्रांनो, टी सी एसने टोटल किती रेव्हेन्यू जनरेट केला आहे तुम्ही ते बघू शकता, त्रेसष्ट हजार नऊशे त्र्याहत्तर कोटी रुपये. तर मित्रांनो, अपेक्षा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी होता. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉकला बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.